आणि आत्ताच्या घडीची राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी होते ती म्हणजे मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन आता Uddhav Thackeray करणार आहेत. दिवाळी निमित्तानं ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. सतरा ऑक्टोबरला संध्याकाळी साडेसहा वाजता शिवाजी पार्कवर हा दीपोत्सव पार पडत असतो. गेल्या काही वर्षांपासून Raj Thackeray यांनी या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात सुरुवात केलेली आहे. तरतरेच्या फटाक्यांची आतषबाजी या दीपोत्सवात केली जाते. यशवंत किल्लेदार स्थानिक पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. यशवंत किल्लेदारजी, Uddhav ठाकरेंना निमंत्रित करण्यात आले आहे, कसं नियोजन असणार आहे या कार्यक्रमाचं?
हे दीपोत्सवाचं तेरावं वर्ष आहे. संपूर्ण शिवाजी पार्क परिसरामध्ये, पेरीफेरीमध्ये उत्कृष्ट आकर्षक नेत्रदीपक अशी दीप हे काय म्हणतात लाईट केली जाते आणि कंदील असतात, आकाश कंदील असतात आणि बरंच मोठ्या प्रमाणात तिकडे दीपावली दीपावलीचा माहोल तयार केला जातो.
हम्म हम्म हम्म
त्याचबरोबर तिकडे संध्याकाळच्या वेळेला इलेक्ट्रिक आतषबाजी असते पाच दहा मिनिटाची. त्याचबरोबर एका गल्लीमध्ये खाद्य खाद्य जत्राही असते. विविध प्रकारचे खा जे लोक येतात दीपोत्सवासाठी त्यांना तिकडे खाण्यापिण्याची सोय होण्यासाठी तिकडे तसं खाद्य जत्राही ठेवलेली आहे.
यशवंतजी, पण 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 असं आहे की आता या दीपोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे तर सगळ्यांना माहितीच आहे की मनसे मोठ्या थाटामाटात हा दीपोत्सव साजरा करत असतो.
हा कार्यक्रम
यावेळेला Uddhav Thackeray तिथे असणार आहेत, त्यांना निमंत्रण गेलंय का, त्यांच्याबरोबर Raj ठाकरेंचं बोलणं झालंय का, त्याबद्दल अधिक माहिती द्याल?
येस येस त्यांच्या येस येस तर Raj Thackeray साहेबांचं उद्धवजींबरोबर बोलणं झालेलं आहे. उद्धवजी यावेळेला उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहे, त्यांच्या हस्तेच उद्घाटन होणार आहे.
अगदी धन्यवाद यशवंत किल्लेदार आपण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की Uddhav Thackeray यांच्या नावाची पत्रिका सुद्धा छापलेली आहे आणि या पत्रिकेची पहिली झलक आपण पाहतोय. दीपोत्सवाचं उद्घाटन हे Uddhav Thackeray यांच्या हस्ते केलं जाणार आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray राजकीय दृष्ट्या एकत्र येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं दोन्ही भाऊ सातत्यानं एकत्र येताना दिसत आहेत आणि औपचारिक घोषणा अजूनही बाकी आहे.